सध्या महाराष्ट्रातलं एकही घर कदाचित असं नसावं की जिथं बीडमधल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण किंवा त्याची चर्चा माहीत नाहीये. कारण संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीने झाली आणि एवढ्या निर्घृण हत्या झाल्याच्या नंतर त्याच्यावरती आरोपींवरती असलेला राजकीय वरदहस्त, त्याच्यामुळं मीडियानं लावून धरलेला विषय आणि काही आमदार आणि लोकांनी केलेला उठाव, ह्या सगळ्या गोष्टींमुळं संतोष देशमुख यांचं हत्येचं प्रकरण हे खूप चर्चेत राहिलं. आता याच्यातील जवळपास सर्व आरोपींना अटक केलेला आहे, एक आरोपी सोडला तर. या सर्व आरोपींना आता मोक्का देखील लागलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये किंवा सर्वसामान्य नागरिकांमध्ये कायद्याच्या बद्दल अजूनही काही चर्चा असतात की आरोपी पैसे देऊन सुटू शकतात, आरोपी वशिल्यावरती सुटू शकतात, अशा पद्धतीच्या गावखेड्यातल्या लोकांच्या आजही अशा पद्धतीच्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळतात. मात्र खरोखरच या प्रकरणातला आका म्हणजे वाल्मिक कराड हा या गुन्ह्यातून सुटू शकतो का, त्याला जामीन मिळू शकतो का आणि वाल्मिक कराडला किती वर्ष जेलमध्ये राहावं लागू शकतं, याच विषयी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय Crime facts. तर सुरुवातीलाच आपल्याला आपल्या देशामध्ये आपल्या ज्या कायद्यामध्ये तरतुदी आहेत ना, याच्यावरती आपण प्रकाश झोत टाकला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहसा बहुधा ज्या व्यक्तीचा मुख्य त्याच्यामध्ये रोल आहे अशा आरोपींना बहुधा जामीन होतच नाही, त्यांना ती केस अंडर ट्रायलच काढावी लागते. म्हणजे जेलमध्ये राहूनच त्या केसचा निकाल लागेपर्यंत जर आरोपी निर्दोष सुटला तरच तो जेलच्या बाहेर येऊ शकतो, अन्यथा बहुधा 302च्या गुन्ह्यामध्ये, मर्डरच्या गुन्ह्यामध्ये आरोपींना जामीन होत नाही. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर कोणताही खुनाचा गुन्हा हा हेतुपूर्वक झालाय का हे पहिल्यांदा कोर्टाकडून पाहिलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं, काही जे खुनाचे गुन्हे आहेत ते अनावधानानं होतात. जसं की आपण पाहतो की शेतीच्या वादावरून वादविवाद झाले आणि अचानक कोणीतरी दगड उचलून कोणाच्या तरी डोक्यात मारला तर तो अनावधानाने झालेला खून आहे असं बहुतेकदा न्यायालय त्याच्याकडे अशा दृष्टीनं बघत असतं. परंतु जे खून किंवा ज्या घटना प्री प्लॅन केल्या जातात अशा गुन्ह्यांमध्ये बहुतांश वेळा जवळजवळ नाहीच म्हटलं तरी जामीन होत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, संतोष देशमुख यांच्या खुनाचं प्रकरण काय आहे तर ते अनावधानानं झालंय का, हे तर अगदी ह्या महाराष्ट्रातलं लहान पोरगं सुद्धा सांगेल की संतोष देशमुखांचा खून हा प्री प्लॅन्ड मर्डर आहे, म्हणजे त्याचा नियोजित कट केलेला आहे. बरं, त्याच्यासाठीचा एखादा खून कोणत्या कारणासाठी केला जातो, म्हणजे त्याचा हेतू काय होता हे देखील पाहिलं जातं. तर संतोष देशमुख यांच्या खुनाला हेतू आहे का, तर तो हेतू सुद्धा निष्पन्न झालेला आहे. आता तो हेतू कोणता आहे आपल्याला माहित आहे की मसाजोगमध्ये जे कंपनीचं, आवादा कंपनीचं, पवनचक्कीच्या कंपनीचं ऑफिस आहे, तिथं त्याच गावातल्या वॉचमॅनला मारहाण झाली होती सुदर्शन घोले आणि त्यांच्या सगळ्या साथीदारांकडून. आणि ज्यावेळेस संतोष देशमुख हे गावकऱ्यांसह तिथं गेले आणि त्यांनी त्या वॉचमॅनला वाचवण्यासाठी, गावातला वॉचमॅनला वाचवण्यासाठी सुदर्शन घुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर वाद घातला आणि काही मारामारीही झाली. ह्या सगळ्यांचा बदला म्हणून आणि त्या कंपनीकडून, जी पवनचक्कीची कंपनी आहे त्या कंपनीकडून सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडच्या टोळीला खंडणी पाहिजे होती, ती खंडणी थोपवण्याचं काम संतोष देशमुख यांनी केलेलं आहे. म्हणजेच काय, तर खंडणी मागण्यासाठी अडथळा ठरत होता म्हणून संतोष देशमुखांचा खून झाला. हे झालं संतोष देशमुखांच्या हत्येचा हेतू आणि याच कारणासाठी संतोष देशमुखांची हत्या झाली. आता फक्त दोन गोष्टी आहेत. फक्त खंडणीसाठीच हत्या झाली आहे का, हेच असताना विशेष म्हणजे संतोष देशमुखांची परत अपहरण करून हत्या झाली आहे हे आणखी दुसरी बाजू. बहुधा अपहरण करून हत्या जर झाली असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आज तागायत बहुधा कोणत्याही आरोपीला जामीन मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं नाही. आता याच्यामध्ये आपण म्हणाल की प्रत्यक्ष घटनेच्या वेळेस किंवा प्रत्यक्ष घटनेमध्ये अर्थात संतोष देशमुखांचा खून करण्यामध्ये वाल्मिक कराडचा थेट संबंध नाही. मात्र वाल्मिक कराड हे या टोळीमधले एक महत्वाचे आणि पुढारलेले सदस्य आहेत. सगळ्यात महत्वाचं, वाल्मिक कराड यांनी 29 नोव्हेंबरला संतोष देशमुख यांना धमकी दिलेली होती, याची रेकॉर्डवरती नोंद आलेली आहे. याशिवाय कोणत्याही घटनेचा कट करणं, अर्थात खुनाच्या घटनेचा कट हा वाल्मिक कराड यांनी केला आहे, अशा प्रकारचाही ठपका तपास यंत्रणांनी वाल्मिक कराड याच्यावरती ठेवलेला आहे. आता वाल्मिक कराडवरती ज्यावेळेस एवढे मोठे गंभीर आरोप होतात, एक तर अपहरण करून खून आहे, त्याच्यामुळं मुळातच कुठेही जामीन मिळण्याची दाट शक्यता नाहीये. दुसरी गोष्ट, अपहरण करून खून झाला त्यावेळेस वाल्मिक कराड हा आरोपींच्या संपर्कात होता, त्यांच्याशी बोलणं झालेलं होतं. याच्या बाबतीतले जे इलेक्ट्रॉनिक्स पुरावे आहेत असे पुरावे आता तपास यंत्रणांनी कोर्टामध्ये सादर केलेले आहेत. आता हे सगळ्यात महत्त्वाचं की वाल्मिक कराड याचा रोल प्रत्यक्ष घटनेत जरी नसला तरी सुद्धा या घटनेचा मूळ सूत्रधार, मूळ कट शिजवणारा व्यक्ती म्हणून वाल्मिक कराड याचा सहभाग असल्याचं तपास यंत्रणांनी आता कोर्टाच्या समोर आणलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जो खून झालेला आहे तो अत्यंत निर्दयपणे झालेला आहे. दुसरी गोष्ट की याच्यामध्ये समोरचा व्यक्ती मयत होईपर्यंत त्याला मारहाण झालेली आहे, त्याचा मृत्यू होईपर्यंत मारहाण झालेली आहे. कोर्ट ही गोष्ट निश्चित लक्षात घेतं. आणि जर याच्यामधले साक्षीदार, आता बहुतेक ज्यावेळेस एवढं मोठं प्रकरण मीडिया ट्रायल होतं त्यावेळेस अर्थातच आता याच्यामध्ये SIT आली, CID आली, यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये जे साक्षीदार असतात ते बहुतेक सगळे सरकारी साक्षीदार असतात. अजून ह्या घटनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा दुवा आहे तो म्हणजे कोणत्याही गुन्ह्याला I witness असणं फार महत्त्वाचं असतं आणि संतोष देशमुखांच्या घटनेमध्ये I witness देखील आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ते त्यांचे बंधू आहेत. त्याच्यामुळं पुढे जाऊन ही केस कुठं होस्टाईल होईल अशी कुठेही शक्यता वाटत नाही. संतोष देशमुखांचं हे जे प्रकरण आहे ते अत्यंत हाय प्रोफाईल प्रकरणांमध्ये आता गेले आपण अनेक जवळपास महिना होऊन गेला मीडियाच्या माध्यमातून हे पाहतोय. त्याच्यामुळं पुढं जाऊन संतोष देशमुखांचा खून खटला ज्यावेळेस कोर्टासमोर चालेल तो सध्या फास्ट ट्रॅकमध्ये चालणार की नाही हे अद्याप सिद्ध झाले म्हणजे समोर आलेलं नसलं तरी सुद्धा ज्यावेळेस हा खून खटला चालेल त्याच्यामध्ये फिर्यादीकडून किंवा साक्षीदारांकडून कोणीही जर होस्टाईल झालं नाही किंवा फितूर झालं नाही तर वाल्मिक कराड सहित या सगळ्या आरोपींना कमीत कमी जन्मठेपेची शिक्षा लागू शकते, कदाचित आजीवन कारावासाची सुद्धा. त्याच्यामुळं वाल्मिक कराड सहित हे जे सगळे आरोपी आहेत ह्यांना कमीत कमी 20 वर्षासाठी जेलच्या बाहेर येण्याचे दरवाजे बंद झाले आहेत, अशीच एकूण परिस्थिती आहे. एकूणच कायद्याच्या अभ्यासकांच्या मते ज्या पद्धतीनं तपास यंत्रणांनी पुरावे जोडलेले आहेत त्याच्यामध्ये जे जे पुरावे जोडलेले आहेत प्रत्येक पुराव्याला एक पुन्हा फॉरेन्सिक लॅबचे प्रमाणपत्र असतात आणि ती प्रमाणपत्रांसहित म्हणजे थोडक्यात सांगायचं की CCTV footage जर जोडलं तर ते ओरिजिनल आहे याचं प्रमाणपत्र परत तपास यंत्रणांनी जोडलेलं आहे. या सगळ्या गोष्टींमुळं बहुधा वाल्मिक कराड सहित कोणतेही आरोपी याच्यातून निर्दोष सुटण्याची शक्यता दाट कमी आहे. म्हणजे हे आरोपी निर्दोष सुटू शकत नाहीत. त्यामुळं कमीत कमी इथून पुढचे 20 वर्ष तरी ह्या आरोपींचा जेलच्या बाहेर येण्याचा दरवाजा बंद झालेला आहे.
तुम्हाला देखील ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? वाल्मीक कराड किंवा त्याचे सहकारी जेलमधून बाहेर येऊ शकतात का? त्यांची सुटका होऊ शकते का? याबद्दल तुमचंही काय मत आहे नक्की तुम्ही कमेंट करून व्यक्त व्हा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.